Good morning everyone, Abhilasha की दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत सफाळ्याला, तांदूळवाडी इथे, कारण की इथे काही कुटुंबाला आपण अडॉप्ट केलेलं आहे. सो त्यांना आपण मिनिमम 6 महिन्यांनी, मॅक्सिमम एका वर्षाचं आपण धान्य वगैरे भरून देतो आणि त्यांना आपण तिकडे जे मुलं आहेत त्यांची, त्यांना स्टेशनरी, बुक्स वगैरे पण आपण प्रोव्हाइड करतो. सो चला माझ्याबरोबर. आणि आम्ही इथे आलो आणि आमची गाडी खाली गेली आणि तुषार इकडे जो आहे सफाळ्याचा, तो आम्हाला मदत करतोय. इथे ॲक्च्युली देऊळ आहे वरती, तर आम्ही विचार केला की फूड डोनेट करण्याच्या आधी जरा देवळात जाऊया, पण देऊळ बंद आहे आणि नेमकं जो चाक आहे आमचं ते खाली उतरलं आहे. आता देवाला प्रार्थना करते मी की प्लीज ही गाडीचं जे चाक खाली उतरलं आहे ते वर चढू दे, जेणेकरून आम्ही पुढे तांदूळवाडीत जाऊ शकतो. तुषार, thank you so much. तुषारनी आपल्याला मदत केलेली आहे आणि आता गाडी फायनली निघाली. हे बघा, ह्या इकडे गाडी अशी अडकलेली होती, एक टायर आमचं खाली गेलेलं. सो म्हणतात ना की आपण एखादं चांगलं काम करायला जेव्हा जातो तेव्हा देव कोणाला तरी पाठवतो आणि देवाने तुषारला पाठवलं आणि आमची गाडी बाहेर पडली. Thank you तुषार. ह्या लोनली रस्त्यामध्ये कोणीतरी आपल्याला मदत करायला थांबेल हा विचार पण मला म्हणजे असं वाटलं होतं की कोणतरी थांबेल, पण मनामध्ये मी मारुती बाप्पाचं नाव घेतलं आणि स्वामींचं नाव घेतलं, वज्रेश्वरी आईचं नाव घेतलं आणि सांगितलं की प्लीज मदत करा. आणि अचानक तुषार समोर आला आणि तुषारनी रस्त्याने जाताना एखादी गाडी अशीच थांबल्या म्हणून कोण थांबत नाही, पण तो थांबला, बिचारा पोरगा, तो थांबला आणि आपल्या मदतीला आला. सो आता आपण, त्यांनी आपल्याला मदत केली आणि आता आपण मदत करायला चाललो. सो लाईफ हे गिव्ह अँड टेकचंच आहे, आपल्याला तेच मिळतं जे आपण देतो. सो खरंच मला आज बरं वाटलं. आता आपण घर शोधतोय. ही अलका कुठे उभी आहे? ती पण बिचारी उभी राहिली असेल की मॅडम अजून काय येत नाहीत. अलका दिसलेली आहे आणि आता मी अलकाच्या मागे चालते. चला तुम्ही पण माझ्याबरोबर. आणि अलका इथे राहते. सो आपण आता अलकाकडे आलेलो आहोत. फायनली माझं जीवात जीव आलेला आहे, कारण की गाडी ती आतमध्ये गेल्यानंतर खूप टेन्शन आलेलं. हाय अलका.
याला ठेवत होते ती लहान इकडे आहे ना, तांदूळवाडी एक शाळा आहे ना.
हा, इथे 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 इथे. सो आता आपण बघूया की काय काय आणलं ना, मी तुला दाखवते. ओके, सामान काढते तू. खूप लोकांना असं वाटत असतं की मी एवढ्या लांब लांब का जाते आणि लांब लांब जाण्याचं कारणच हे आहे की मला गरजूंपर्यंत पोहोचायचं आहे. मग त्यासाठी मला 60 किलोमीटर आतमध्ये यावं लागलं किंवा 100 किलोमीटर आतमध्ये यावं लागलं तरी चालेल. आणि अलकाला जिथे आपण मदत करायला आलो ना, ते तिचं घर बघा तुम्ही. हे तिचं घर आहे आणि तिला तीन मुली आहे ना, तीन मुली आहे. आणि आता तिच्या मुलीची एक्झाम सुरू आहे. एक मुलगी 10वीला आहे, एक मुलगी कितवीला आहे?
म्हणजे पाचवीला आहे.
अच्छा, पाचवीला आहे आणि ही 11 वर्षाची आणि ही पहिलीला आहे ना?
11 वर्षाची.
आणि तुझं नाव काय? नाव काय?
तनुजा सांग.
आता आपण ह्यांच्यासाठी आणलेलं सामान मी तुम्हाला दाखवते. मुलींना ना, मुलींसाठी बस अलका खाली. तुला पण आहे बघ कंपॉश, पकड. आणि ड्रॉइंग काढायचं. हा, हे घे, ड्रॉइंग पण काढायचं. हे बघ, हे कलर आहेत. हे बघ, हे अलका, हे नोटबुक्स आहेत हा. हे सगळे नोटबुक्स आहेत.
लाडके बहिणीचं गरम फॉर्म भरले पण ते म्हणजे
वगैरे. मी तुझ्या हातात देते ना, एक एक तिथे असे मांडत जा, बरोबर? तू काढत जा. सो आता आपण अलकासाठी जे सामान आणलंय ते सामान मला असं वाटतं की आरामात तिला वर्षभर तरी पुरेल किंवा नाही वर्षभर पुरेल, 7 ते 8 महिने आरामात पुरेल. सो हे बघ, साबणापासून सगळं आणलेलं आहे. तिथे ठेवत जा म्हणजे तुला कळेल. हे बघ. हे बघ, हे मुलींना ना कंपोस्ट बॉक्स पण. आणि तुझी मुलगी जी दहावीला आहे ना, तिला ही कंपोस्ट दे. ह्याच्यामध्ये सगळे साहित्य आहे. ओके, हे लहान मुलांचं नाही. हे बघ, ह्याच्यात अख्खं कडधान्य आहे, सगळं कडधान्य. तिथे ठेव सगळं. हे बघ, हे सगळ्या डाळी. आणि हे तांदूळ. सो हे सध्या आपण दिलेलं आहे. आणि अलकाला मी हे सांगते की कधी हे संपलं का मला फोन करून सांगायचं की मॅडम, हे संपलेलं आहे. सो आपण अशा वेगवेगळ्या फॅमिलीजना अडॉप्ट करतो. आपलं जे फाउंडेशन आहे, वर्तक वेलफेअर फाउंडेशन, आपलं एकच ध्येय आहे की कोणी उपाशी झोपू नये. म्हणजे जे काही हे कमवतील हे त्यांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी थोडंफार ते वाचवू शकतील. सो अलका, आता हे जे सामान तुला मी दिलेलं आहे, हे स्टेशनरी दिलेलं आहे, हे तुम्ही यूज करा. कितीही महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर, 5 महिन्यानंतर जर तुला असं वाटलं की बाबा मला संपलं, काहीच घरात नाही, तर तू मला लगेच फोन करायचा. ठीक आहे? सो सगळ्यांना मी thank you सांगते की जे लोक आपल्या फाउंडेशनला डोनेट करतात, तर तुमच्यामुळे मी अशा गरजू लोकांपर्यंत पोहोचू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अलकाचं घर आहे, बट माझी मनापासून अशी इच्छा आहे की प्रत्येक गोष्टी कायमच्या तशाच्या तशा राहत नाहीत. आज तिची मुलं लहान आहेत, उद्या तिची मुलं मोठी होतील, चांगले शिक्षण घेतील आणि जे घर आता हे छोटं वाटतं ते घर एक दिवस अलका खूप मोठं पण होईल. का आलं? सो पॉझिटिव्ह नेहमी विचार करायचा आणि आपण पॉझिटिव्हली काम करत राहायचं. हे बघा, ही अलकाची चूल.